मला आठवते राजांची पहिली भेट, त्यांना नसेल आठवत, ते पण एकदम लहान होते आणि अगदी वयाने लहान होते, बारीकशे, आणि ते आमच्या घरी आले होते आणि मग सगळ्या गावात छत्रपती आले, छत्रपती आले अशी चर्चा होती. आणि तेव्हा पहिल्यांदा राजकारणात ते पदार्पण त्यांचं झालं आणि ते आमच्या घरी आले. अत्यंत लहान त्यांचं वय होतं. तेव्हापासून मुंडे साहेबांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलं आणि त्याहून जास्त प्रेम राजेंनी आज मुंडे साहेबांना जाऊन 10 वर्ष झाले तरी करतात. पत्रकारांनी ना खूप गोड गोष्ट केली आज. मला तिकडे गाठलं आणि माईक समोर ठेवला, बूम समोर ठेवला. मी म्हंटल बापरे, बूम आला म्हणजे आता काहीतरी वेगळं आहे. पण त्यांनी इतका गोड प्रश्न विचारला. माझ्या राजकीय जीवनाच्या एक 20 वर्षात मला कोणी तसा गोड प्रश्न विचारला नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला, ताई सातारा इकडे येऊन कसं वाटतंय तुम्हाला, माहेरी आलात, किती छान बोललात तुम्ही, खरंच मला माहेरी आल्यासारखं वाटतंय. कारण बाहेरच नाही ना, मी घरात मोठी, राजकारणामध्ये एवढा संघर्ष आणि बाबांच्या जाण्यानंतर एक स्त्री शरीरात जन्म घेऊन पुरुषाचे सगळे सोपस्कार करावे लागणारी मी, मला माहेरी कधीतरी जावं वाटतं ना. मलाही वाटतं की कोणीतरी मला कोणावर तरी आपली जबाबदारी टाकावी, आपण कुणावर तरी अवलंबून असावं. तर छत्रपती उदयनराजेंना बघितल्यावर मला नेहमी असं वाटतं की असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यावर मी अवलंबून राहू शकते. मला आठवतं मी जेव्हा पुण्याला शिफ्ट झाले होते, मुंबईला माझं लग्न झाल्यानंतर मी मुंबईवरनं पुण्याला शिफ्ट झाले, तर राजेंनी घरी जेवण ठेवलं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं घाबरायचं कारण नाही, मी मुंडे साहेबांना शब्द दिलाय, छत्रपती ते पाठी राखाय, पोरीची काळजी करायची नाही. तेव्हा मध्यरात्री जरी काही लागलं पंकजा तर एक फोन कर, हे त्यांनी हक्काने मला सांगितलं. खूप हे महत्वाचं असतं. कधी माणूस ते व्यक्त करतं, कधी त्याचा फायदा घेतं असं नाही, पण कोणी म्हणणं की मी आहे हे खूप महत्वाचं असतं. आणि ते राजांकडे बघून मला नेहमी वाटतं, म्हणून त्यांचा शब्द मी टाळला नाही. कारण माझ्या शिवशक्ती परिक्रमेला जर उंची मिळाली असेल ना, केवळ राजे तुमच्या तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली. म्हणजे पहिला दिवसच तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवला की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली. मुंडे साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला, ते इतके गहिवरले की 2 मिनिटं स्तब्ध पूर्ण, 1 लाख लोक समोर असतील, शांतता पूर्ण होती. राजेंबरोबर अख्खा सभागृह, अख्खी पब्लिक तेव्हा गहिवरली. काय हे प्रेम आहे, नाते काय आहेत. आता जातीपातीच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपातीत भिंती बांधून त्याची स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं, एका छत्रपतीचं राजासारखं मन ज्यांनी आमच्यासारख्यांना इतकं प्रेम दिलं, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानलं, हे काय कारण आहे पंकजा मुंडे आणि छत्रपती उदयनराजे भोसले बहीण भाऊ असण्याचं? हेच राजांना अपेक्षित आहे, त्या छत्रपतींना हेच अपेक्षित आहे, हेच अपेक्षित आहे.